पिंपळगाव मध्ये दोनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांची तीन कोटी चार महिन्यापासून अडकले बाजार समिती मात्र भामट्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी आदर्श आणि सर्वात मोठी बाजार समिती अशी टिमकी मिरवणाऱ्या पिंपळगाव बसवंत बाजार समितीचा एक नवा प्रताप समोर आलाय स्वतःच्या स्वार्थासाठी सभापती आणि संचालक नेहमीच शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतात त्याचे हे उत्तम उदाहरण आहे गेल्या चार महिन्यापूर्वी दोनशे चौऱ्याण्णवहून अधिक शेतकऱ्यांनी सुमारे तीन कोटी रुपयांच्या जवळपास पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटो विक्री केला होता चार महिने उलटून गेल्यानंतरही व्यापाऱ्यांकडून उडवा उडवीची उत्तरं मिळत असून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही कुठली दखल घेत नसल्यामुळे संतप्त झालेल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी मंगळवारी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांद्यांची लिलाव बंद पाडत बाजार समितीच्या प्रवेशद्वारावरच आंदोलन सुरू करत ठिया मांडला जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत कुठलेही लिलाव होऊ देणार नाही आंदोलन ना असे सुरू राहील अशी भूमिका घेतल्यामुळे या ठिकाणी पोलीस वाढ करण्यात आली उत्पन्न बाजार समितीमध्ये साधारण कोटीच्या आसपास किलोमॅटो शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले कुठलाही नियम असा म्हणतो ज्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण माल विकतो त्यावेळेस शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत पैसे मिळाले पाहिजे हा कायदा आहे हा नियम आहे परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने तब्बल साडेचार महिने झाले आजपर्यंतही या सर्व शेतकऱ्यांना एकही रुपया टोमॅटोचा दिलेला नाही साधारण तीन कोटीच्या आसपास ही रक्कम आहे जर एका बाजूला संचालक मंडळ म्हणत असेल तर पिंपळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या खंडात एक नंबरची मार्केट कमिटी आहे जिथं पैशाची हमी आहे परंतु अशा वेळेस सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती जर शेतकऱ्यांच्या पैशाला हमी देत नसेल तर शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जायचं कोणाकडे एका बाजूला तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याच्या वर्षावर चालते तुमच्या जो शेतकरी आडत येतो त्या आडतीवरती तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती आज करोडोच्या ठेवी तुम्ही ठेवलेला आहे जर त्या करोडच्या ठेवी तुमच्याकडे असताना सुद्धा जर शेतकऱ्यांना तुम्ही जर पैसे देत नसाल तर सरळ सरळ हा शेतकऱ्यांवरती अन्याय आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव कायद्याचं हत्यार रुपजत आम्ही आंदोलनाची हत्या रूपचलाय आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालू देणार या कृषी उत्पन्न मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे शे बाकी राहिलेले तर या सर्व शेतकऱ्यांचे पैसे शे, या कृषी उत्पन्न बाजार समितीने सर्व आदा केले पाहिजे त्याचं कारण असं की या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोठ्या प्रमाणात विविध बँकांमध्ये ठेवी पडलेले आहे त्या ठेवींमधून शेतकऱ्यांचे पैसे या कृषी उत्पन्न बाजार समितीने देऊन टाकाव्यात आणि संबंधित आरत्यांकडून मार्केट कमिटीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते पैसे वसूल करावेत त्याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या पैशाला जबाबदारी सर्वस्वी मार्केट कमिटीचा असते त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी आडत बघून नाही तर मार्केटचं नाव बघून या मार्केटमध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचं पेमेंट या कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्या बँकांमध्ये असलेल्या ठेवींमधून द्यावं आणि संबंधित आडत्यांकडून कसे पैसे वसूल करावे हा त्यांचा प्रश्न आहे एवढे एवढे सगळे सगळे पुरुष असताना मी एकटी महिला शेतकरी तरी मी माझ्या पुतणे आणि माझ्या तीरांबरोबर मी इथं आले कारण माझे पण लग दोन सव्वा दोन लाख रुपये मार्केट कमिटीत आणले मला मुलाचं लग्न होतं लग्न आहे मला खूप अडचणी आल्या मी स्वतः सभापती साहेबांनाही फोन केला तरी त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही आम्ही कोणाकडे न्याय मागायचा त्यामुळे आम्ही इथं मार्केट कमिटीच्या गेटमध्ये येऊन आंदोलन करण्यात बसलो आहे